नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Dr MPSC या चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत मॉक टेस्ट. तर मॉक टेस्ट तुम्ही सगळ्या टॉपर्सकडून ऐकलं असेल, टीचर्स म्हणतात मॉक टेस्ट द्या, मॉक टेस्ट द्या. टॉपर्स म्हणतात मॉक टेस्टमुळेच माझा स्कोर वाढला, तर कसा वाढवायचा, काय वाढवायचा. आता खूप जणांना माहिती आहे की मॉक टेस्ट द्यायचं असतं, पण कसं द्यायचं असतं, कसं ॲनालिसिस करायचं, या गोष्टी आता काही लास्टच्या दिवसात राहिलेली आहेत, मग ते समजून घ्या. कारण तुमचा स्कोर जर वाढवायचा आहे तर हे दिवसच महत्त्वाचे आहेत आणि मॉक टेस्टशिवाय आता पर्याय नाही आहे. आता न्यू आता न्यू टॉपिक करून किंवा काही नवीन पुस्तक वाचून काही फरक पडणार नाही. तुम्हाला आता मॉक टेस्टवरतीच तुम्हाला तुमचा स्कोर वाढवायचा आहे, बरोबर? तर त्यासाठी काय करायचं आहे, आता दोनशे टक्के मार्क्स वाढणार, म्हणजे मी गॅरंटी देतो की तुमचे मार्क्स वाढतील या व्हिडिओच्या माध्यमातून. मग हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा आणि ह्या व्हिडिओत मी जसं जसं टिप्स सांगतो त्या जर तुम्ही फॉलो केलं तर नक्कीच तुमचा स्कोर बूस्ट होईल. ओके, तर मग स्कोर कसा वाढणार आहे ते सांगणार आहे. मॉक पेपर का देऊ वाटत नाही आहे, मग तुम्ही स्टार्टच नाही केले अजून, त्याच्यासाठी पण हा व्हिडिओ आहे. कारण एक इनर्शिया भेटत नाही मुलांना की कसा मॉक पेपर स्टार्ट करायचा आहे किंवा कधी स्टार्ट करायचा आहे. मुलांना वाटतं आधी मी सगळं वाचून घेतो मगच मी मॉक पेपर देणार, तर असं नका करू. मॉक पेपर्स आता द्यायला स्टार्ट करा, तुमच्या जवळ आलेली आहे डेट. मग या व्हिडिओमध्ये आपण सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये डिस्कस करणार आहोत आणि जास्त वेळ घेणार नाही तुमचा, कारण तुमचा आताचा वेळ खूप महत्त्वाचा आहे. मॉक टेस्ट जरूर द्यायचं आहे हे लक्षात ठेवा आणि व्हिडिओ एंडपर्यंत बघा. तर सुरुवात करूया. आता तीन सिच्युएशन आहेत मुलांच्या. एक, मॉक टेस्ट देत नाही, आतापर्यंत दिलीच नाही आहे. काही मॉक टेस्ट देत आहेत पण त्याचे मार्क्स वाढतच नाही. एक कॉन्स्टंट रेटवरती मार्क्स राहतात, तीस राहतात किंवा चाळीस राहतात, त्याच्यावरती मार्क्स जात नाही. आणि काही लोकांचे मार्क्स जात आहेत फोर्टी फायच्यावर, पण ते जास्त पण वर जात नाही, forty five fifty forty five fifty या रेंजमध्ये आहेत. मग तेवढा पण कट ऑफ लागत नाही ना, फिफ्टी फाय सिक्स्टी या रेंजमध्ये लागतो आहे कट ऑफ. मग या तिघांसाठी पण आपण डिस्कस करणार आहोत. तर जे मॉक टेस्ट देत नाहीत त्यांना आधी द्यावंच लागेल, काही करा पण मॉक टेस्ट द्यायला स्टार्ट करा. तुमचा अभ्यास कधीच संपणार नाही, कितीही दिवस तुम्हाला एक्सटेंड केले तरी. मग मॉक टेस्ट द्या, खूप इम्पॉर्टंट आहे. ज्याने देत नाही त्याने आत्ताच्या आत्ता काय करा, माझ्या टेलिग्राम चॅनलवरती जा, तिथे पी वाय क्यूज पडले ते ॲज अ मॉक टेस्ट म्हणून सॉल्व करा, बस. सोपी गोष्ट, कारण पी वाय क्यू तुम्ही बघितले, तुम्हाला आन्सर पण माहीत आहे. तेच ॲटलिस्ट एक्झामच्या एन्व्हायरमेंटमध्ये दोन तास टाईम लावून तिथे स्टार्ट करा एक्झाम द्यायला. मॉक टेस्टचे बेनिफिट काय होईल सगळ्या गोष्टी मी नंतर सांगणार आहे. आधी तुम्ही मॉक टेस्ट देणार आहात हे लक्षात ठेवा. आत्ता तुम्ही आजपासून मॉक टेस्ट देणार आहात हे लक्षात ठेवा. ज्यांचे मार्क्स वाढत नाहीत त्यांच्यासाठी काय करायचं आहे ते पुढे सांगितलेलं आहे, आणि ज्यांचे मार्क्स वाढत आहेत पण एका रेंजमध्ये तर त्यांना काय करायचं आहे तेही पुढे सांगणार आहे. तर चला बघूया. पण तुम्ही एवढं लक्षात ठेवा की तुम्हाला मॉक टेस्ट आजपासून द्यायला स्टार्ट करायची, ज्यांनी चालू केलेलं नाही आहे त्यांनी, कारण तुमच्याच भल्यासाठी आहे, तुमचेच मार्क्स वाढणार आहेत. बेनिफिट काय होतात मॉक टेस्टमुळे? मॉक टेस्टमुळे काय करतात, चुका कळतात आपल्या, कुठे कुठे आपण चुकतोय, कुठला टॉपिक आपला रिव्हिजन करायचं बाकी आहे, कुठे कुठे आपण सिली मिस्टेक करतोय, आणि कुठे आपण ट्रिक्स लावू शकतो. जसं की मी तुम्हाला पहिल्याच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, ठोकताळ्यांची ट्रिक दिलेली आहे मी, ट्वेंटी प्लस मार्क्स वाढू शकतात त्या ठोकताळ्यांमुळे. तर नक्की ते व्हिडिओ बघा, दोन तीन व्हिडिओ आहेत फक्त आणि खूप इम्पॉर्टंट आणि खूप इफेक्टिव्ह पडतात मुलांना आणि ते कमेंट्स करून त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. तर ट्रिक्स कशा लावायच्या, चुका कशा टाळायच्या, या सगळ्या गोष्टी तुम्हाला मॉक टेस्ट म्हणून कळते. कुठला टॉपिक तुमचा वीक आहे, कुठला एरिया तुमचा स्ट्रॉंग आहे, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला कशा कळणार आहे मॉक टेस्टमधून. म्हणजे जसं की तुम्हाला विज्ञान तंत्रज्ञान थोडंसं डिफिकल्ट जातं किंवा त्यातला पण फिजिक्स पार्ट हा डिफिकल्ट जातो किंवा बायोलॉजीमधला प्राण्यांचं वर्गीकरण हा पार्ट डिफिकल्ट जातो. असं स्पेसिफिक तुम्हाला जायला, आता सायन्समधलं तुम्हाला बायोलॉजी डिफिकल्ट जाते, बायोलॉजीमधलं पण काय डिफिकल्ट जाते, plant classification, plants classification diffi difficult जाते. तर ते तुम्हाला टॉपिक नीट कर कवर करता येईल, म्हणजे तुम्हाला अशा गोष्टी कळतील की तुम्हाला कुठे चुकत आहेत, कुठे बरोबर येतात. मग त्याच्यामुळे रिव्हिजन पण होते, प्लस तुमच्या चुका पण कळतात, प्लस तुम्हाला ट्रिक कशा लावायच्या ते पण कळत आहेत. ओके, मग हे बेनिफिट आहेत. मग मॉक्सची अटेम्प्टिव्ह स्ट्रॅटजी काय असणार आहे, मग मॉक्स कसा द्यायचा. ओके, तर ॲज अ एक्झाम एन्व्हायरमेंट कुठलंही पुस्तक खोलायचं नाही, दोन तास गपचूप मॉक्स द्यायचा आहे. जसा तुम्ही पेपरमध्ये बसणार आहात तसा त्या सेटिंगमध्ये बसायचं आहे, बाथरूमला सुद्धा जायचं नाही. म्हणजे तुम्ही कंट्रोल करा, ते एन्व्हायरमेंट लाईक सिच्युएशन तुम्ही क्रिएट करा घरीच आणि मॉक्स द्या. मॉक्समध्ये काय करा, सिच्युएशन सिक्वेन्स सिक्वेन्स बघायचा आहे तुमचा. आता सिक्वेन्स म्हणजे कसा, तुम्ही काय सोडवणार आधी, आधी विज्ञान तंत्रज्ञान की आधी पॉलिटी की आधी इकॉनॉमिक्स की अर्थशास्त्र, जे पण सोडवणार तो सिक्वेन्स आता तुम्ही मॉक्समध्ये डिसाईड करून घ्या. पेपरमध्ये तुमचं खूप जम्बलिंग होतं. ओके, Time Management, कोणत्या विषयाला किती टाईम द्यायचा आहे ते तुम्हाला ठरवायचं आहे स्वतःला. आता कोणाला विज्ञान तंत्रज्ञान खूप सोपं जातात त्यांनी आधी विज्ञान तंत्रज्ञान ठेवा, ज्यांना आधी पॉलिटी सोपं जातं त्यांनी पॉलिटी ठेवा, ज्यांना अर्थशास्त्र जातं, असं प्रकारचं स्वतःचं Time Management असलं पाहिजे. असं कोणी सांगते तर तुम्हाला हे Time Management कसं करता येईल, जेव्हा तुम्ही मॉक्स देणार. आणि मॉक्समुळे काय होतं, तुमचा जो रिअल एक्झाममध्ये टाईम आहे तो कमी होतो. म्हणजे आताच रक्त सांडा, म्हणजे तुम्हाला युद्धा युद्धामध्ये रक्त सांडायची गरज नाही पडणार. ओ एम आर फिलिंग म्हणजे आधी तुम्ही सगळे सॉल्व करताय मग एंडला ओ एम आर भरताय, तसं नका करू. काही सेक्शन सॉल्व झाले मग ओ एम आर सॉल्व करा. जसं की तुमचा एक सेक्शन सॉल्व झाला मग तुम्ही काय करा, ओ एम आर फिल करा. मग नंतर गणित आहे, गणितला वेळ लागेल तुम्हाला, मग त्याच्यानंतर मग तुम्ही परत त्याचं बाकीचं ओ एम आर फिल करा. असं काहीतरी स्ट्रॅटजी तुम्ही ओ एम आर फिल करायची स्ट्रॅटजी आतापासूनच डेव्हलप करा, जेव्हा तुम्हाला एक्झाममध्ये तुम्ही कन्फ्यूज नाही होणार. ओके, ॲनालिसिस, आता ॲनालिसिसवरतीच तुमचे मार्क्स वाढणार आहेत. ॲनालिसिस कसं करायचं आहे, मुलं काय करतात, मार्क्स बघतात, मार्क्स मग कमी आले, तीस आले, चाळीस आले, सोडून दिला मार्क्स, संपला विषय, तुमचा मार्क्स संपला. तर त्याचा काहीच बेनिफिट नाही, झिरो बेनिफिट आहे मॉक्सचा. त्या झिरो पर्सेंट तुमचं काहीच बेनिफिट नाही होणार त्या त्या मॉक्समुळे. ओके, तर मॉक्सचं ॲनालिसिस कसं करायचं आहे, आधी काय करायचं आहे, मॉक्सचं मॉक्स द्यायला तुम्हाला दोन वेळ दोन तास लागत असतील, पण ॲनालिसिस तुम्ही चार तास करा.
हेच चार तास तुम्हाला मार्क्स वाढून देणार आहेत. ओके, तर मार्क ॲनालिसिस महत्त्वाचं आहे मार्क्स देण्यापेक्षा. ओके, तर आधी काय करायचं आहे, किती बरोबर आले तुमचे. तर ॲटलिस्ट समजा तुमचे तीस क्वेश्चन बरोबर आलेत. ओके, तीस क्वेश्चन बरोबर आलेत, बाकीचे तुम्ही तुम्ही सत्तर अटेम्प्ट केले होते, तीस बरोबर, चाळीस चुकले. हे बरोबर चुकले किती, बरोबर किती, एवढं तरी बघून घ्यायचं. मग काय करायचं, चुकल्यामध्ये सिली मिस्टेक किती होत्या त्या बघून घ्यायच्या. सिली मिस्टेक समजा दहा आहेत तर कशा सिली मिस्टेक असतात, चुका. आता तर बघायचं आहे अयोग्य, योग्य अशा गोष्टी असतात तिथे, समजलं. म्हणजे स्टेटमेंटमध्ये चुका असतात की हे बिनचूक विधान, तर त्यावेळेस आपण काय करतो, चुकीचं विधान निवडतो, बिनचूक निवडले, अशा सिली मिस्टेक आहेत छोट्या छोट्या, तर त्या अवॉइड करायचं. आपल्याला कळणार आहे की आपण ह्याच्यामुळे आपले मार्क्स घातलेले आहेत, निगेटिव्ह मार्कमध्ये गेलेलो आहे आपण. मग नंतर टॉपिक आणि एरिया, जसं मी सांगितलं प्लांट किंगडम हा टॉपिक, क्लासिफिकेशन हा टॉपिक तुमचा कमजोर आहे, मग तो टॉपिक तुम्ही कंप्लीट करणारच आहेत कसंही करून, कारण अशा एक एक टॉपिक करून तुमचे तुम तुम्ही मार्क्स वाढून घेणार आहेत. ओके, फॅक्ट्स, आता काही काही फॅक्ट्स बेस्ड क्वेश्चन असतात, जसं करंट अफेअरमध्ये फॅक्ट बेस्ड क्वेश्चन असतं, कुठला तरी डाटा असतो, कुठला तरी रिपोर्ट असतो लोकसंख्येचा वगैरे, तर त्याच्यावरती तेवढं ध्यान द्यायचं नाही आहे, कारण प्रत्येक टेस्ट सिरीजमध्ये वेगवेगळ्या फॅक्ट्स विचारलेले असतात. आता प्रत्येक फॅक्ट करणं तुमच्याकडे होणार नाही आहे, फक्त करंट अफेअरमधले कुठली महत्त्वाची घडामोड असेल तर ती लक्षात ठेवायची किंवा नोट्स काढायचे त्याचे. ठोकताळे किंवा लॉजिक, जे मी तुम्हाला सांगितलं होतं, ठोकताळे किंवा लॉजिक लावून तुम्ही जे क्वेश्चन सोडवलेत मग ते बरोबरच लागले का लॉजिक ते बघायचे. किंवा काही काही वेळेस काय होतं की लॉजिक बरोबर लागत नाही तरी पण आपल्याला वाटतं हो नाही नाही त्याच लॉजिकने बरोबर आलं आहे. मग ॲनालिसिस करताना आपल्याला कळतं की कुठलं लॉजिक इथे लागलेलं आहे. फिफ्टी फिफ्टी म्हणजे आपण तुम्ही पन्नास टक्के चान्सेस घेतले आहेत, पण दुसरा ऑप्शन तुम्हाला माहीतच नव्हता, हा पहिला ऑप्शन माहीत होता, तुम्ही टिक केलं ते बरोबर आलं. मग दुसऱ्या ऑप्शनबद्दल तुम्हाला माहिती जी असणार आहे, जी माहिती नाही आहे ते ऑप ती माहिती करून घ्यायची. म्हणजे त्या ऑप्शनमध्ये काय दिले, कुठल्या तरी राजाचं नाव दिलं, मग त्या राजाबद्दल जाणून घ्यायचं आहे, कुठला राजा होता तो, कुठल्या डायनेस्टीचा होता, कोणत्या कोणत्या शासकाच्या काळातला होता, त्या सगळ्या गोष्टी त्या ऑप्शनच्या पण ॲनालिसिस करून घ्यायचे. चारही ऑप्शनच्या विषयी माहिती करून घ्यायची आपल्याला, चारही ऑप्शनच्या विषयी मॉक टेस्टमधल्या माहिती करून घेतली तरच तुमचा जो जो डाटाबेस आहे तो वाढणार आहे. आणि काही क्वेश्चन आपण ब्लँक सोडले तर का सोडलेत, तुम्हाला कठीण वाटतो क्वेश्चन की त्या क्वेश्चनबद्दल तुम्हाला माहिती नाही आहे काहीच, तर काही माहिती नसेल किंवा तुम्हाला वाटते की नाही तो टफ आहे किंवा कुठला तरी गणिताचा एकदम टफ क्वेश्चन हा तुम्ही कधी बघितलंच नाही. जर तुम्हाला वाटते की हा टॉपिक एवढ्याशा वेळात, कमी वेळात कमी कमी वेळात जर होत असेल तरच नवीन तो टॉपिक बघा, नाहीतर मग सोडून द्या. तुम्ही मॉक टेस्टमध्ये तो क्वेश्चन सोडला आहे तर तुम्हाला टेस्टमध्ये पण तो क्वेश्चन सोडावाच लागेल जर आला तर. असं होणारच नाही आहे, कॉपी क्वेश्चन होत नाहीत, कुठल्याही मॉक टेस्टचे क्वेश्चन कॉपी होत नाही, फक्त ते कन्सेप्ट किंवा तो टॉपिक कॉपी होतो. ओके, आता रिव्हिजन.
रिव्हिजन काय करायचं आहे? तुम्हाला जे पण क्वेश्चन सुटलेत किंवा जे क्वेश्चन चुकलेत ते शॉर्ट नोट्समध्ये ॲड करायचे आहेत. जे चुकलेत आणि जे क्वेश्चन तुम्ही सोडलेत ते क्वेश्चन तुम्ही शॉर्ट नोट्समध्ये ॲड करा आणि त्या शॉर्ट नोट्सचं रिव्हिजन करायचं आहे. कारण तुम्हाला जे क्वेश्चन येतात ते येणारच आहेत तुम्हाला एक्झाममध्ये, पण जे क्वेश्चन नाही येत आहेत ते जर एक्झाममध्ये तुम्ही बरोबर करून आलात तरच तुमचा स्कोअर बरोबर फिफ्टी फाय प्लस जाणार आहे आणि तुमचं टार्गेट क्लिअर होणार आहे. तुमचं एक वर्ष वाचणारी, लक्षात ठेवा, एक वर्ष वाचण्यासाठी तुम्ही हा ट्राय करताय, नाही की तुम्हाला पंचवार्षिक योजना करायची आहे तर तुमच्या मनावरती, मी तुमच्यावरती सोडतोय. आता न्यू टॉपिक करायचे आहेत का नाही, जे चुकलेत जे किंवा तुम्ही सोडलेत तेच टॉपिक करायचे आहेत. टेलिग्रामवर आता ज्यांनी सॉल्व नाही केले आत्तापर्यंत मॉक टेस्ट त्यांनी काय करायचं आहे, सोपी पद्धत आहे, टेलिग्राम चॅनलवरती जा, तिथे पी वाय क्यूचे पेपर दिलेले आहेत, पेपर प्लस आयोगाची आन्सर की, तर दोन्ही दिलेले आहेत. मग त्याच्यामुळे काय होईल, तुम्हाला ॲटलिस्ट तुम्ही काहीतरी सॉल्व करताय, तुम्हाला काहीतरी एक्सपिरियन्स येतो आहे पी वाय क्यूचा आणि त्याच्यामुळे तुम्हाला प्रॅक्टिस पण होते. मग ह्या सगळ्या गोष्टी ॲनालिसिस महत्त्वाचं आहे, तर ते करून घ्या. आता मी थोडंसं समराईज करतो काय काय करायचं तुम्हाला. तर आधी ॲनालिसिस करताना मार्क्स बघायचे नाही आहेत, किती चुकले किती बरोबर आले, किती चुकले किती बरोबर आले ते बघायचं आहे. सिली मिस्टेक बघायचे आहे, टॉपिक आणि एरिया कुठला आपण टॉपिक आणि एरिया सोडलेला आहे तो बघायचा आहे. फॅक्ट्स बघायचे, कुठले फॅक्ट्स आपल्याला लक्षात ठेवू शकतो आपण, कुठले फॅक्ट्स आपल्या लक्षातच राहणार नाही, मग त्याचा काही अर्थच नाही आहे. लॉजिक, कुठले लॉजिक लागू शकतात मॉक टेस्टमध्ये, कुठलं ठोकताळे आपण वापरू शकतो, जे मी ठोकताळ्यांचे ट्रिक्स दिले ते एकदा परत एकदा बघून घ्या जर तुम्हाला रिवाईज करायचं असेल तर. नंतर फिफ्टी फिफ्टीमधला पण पन्नास दुसरा ऑप्शन आपण सोडलेला आहे तो का सोडला आपण तोही बघायचा आहे. क्वेश्चन जे आपण लेफ्ट सोडले कुश कशामुळे सोडलेत, आपला तो क्वेश्चन टफ वाटतोय किंवा आपला तो टॉपिक झाला नाही त्याच्यामुळे, त्या सगळ्या गोष्टी बघायच्या आहेत. तसेच O M R filling, time management, sequence हे सगळ्या गोष्टी बघायच्या आहेत आपल्याला. मग बेनिफिट तर आपल्याला माहीतच आहे काय होणार आहे आणि त्याच्यामुळेच काय होणार आहे, तुमचा स्कोर दोनशे टक्के वाढणार आहे. तर एवढं सांगायचं होतं. जय हिंद.